दैत्य छेदक बोधका भवहरा गीतार्जुना बोधका.
हातात घ्या, सोडून दे रे, साईज मध्ये बसत नाही.
हातात दे ना माईक.
हातातच घेतात, ते सोडावं लागेल.
थोड्याच वेळ बोलशील तर चांगलं बोलशील, मन नाही होणार इकडे.
दैत्य छेदक बोधका भवहरा गीतार्जुना बोधका श्री दत्ता अघनाशका द्वयकरा भक्ता प्रतिपालका श्री दत्तात्रय महाराज की जय. आजच्या या सभेचे अध्यक्ष परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय मम गुरुतुल्य बाबाजी. वास्तविकता पाहता बाबांच्या बरोबरीने बसणं म्हणजे मी बाबांपेक्षा खूप लहान आहे. बाबांची ज्ञान साधना, वयोवृद्धता, तपसाधना त्याच्या मानाने मी खूप लहान आहे. माझ्यापेक्षा कमीत कमी 2 ते 3 तप बाबांची जास्त असतील. आणि बाबांच्या बरोबरीने बसणं म्हणजे हे योग्य नाही. परंतु मी बाबांना म्हणलं मी खुर्चीवर बसतो, तर बाबा म्हणले नाही, आपण इथे फक्त तिघेच आहोत, इथं बसलंच पाहिजे. देवाचं एक सूत्र आहे, विबोधकार म्हणतात, आपण या समान करती तो देव आपण या समान करती. म्हणजे परमेश्वर आपल्या भक्ताला, ज्ञानीला आपल्या समान करतात. त्यांचं ते आचरण ज्ञानी भक्त सुद्धा आपल्या जीवनामध्ये आणत असतात. आपल्यापेक्षा कनिष्ठ असले तरी वेळ प्रसंगी त्यांना आपल्या जवळ घेतात. बाबांनी मला जवळ घेतलं आणि खरोखर बाबांनी माझी पात्रता नसताना जवळ बसवून घेतलं. कारण अशा ज्ञानी पात्राच्या शेजारी समासन बसू नये. कारण आमचे गुरुवर्य मामाजी म्हणतात, गुरुतुल्य गुरु किंवा गुरुतुल्य यांच्या एकासनी न बैसावे. परंतु वेळ प्रसंग पाहून बाबांनी म्हणले नाही, इथंच बसा. म्हणून बाबांची मी पहिली क्षमा मागतो. दंडवत बाबा. आमचे विद्यागुरु बंधू ज्यांचं आत्ताच प्रवचन झालं, कीर्तनकार प्रवचनकार आपल्या वाणीने सर्वांना मुग्ध करतात असे आमचे विद्यागुरु बंधू परमपूजनीय श्रद्धेय गिरीशराज शास्त्रीजी. आमचे दुसरे विद्यागुरु बंधू गोवर्धन शास्त्रीजी, मन परमपूजनीय आदरणीय श्रद्धेय गोवर्धन शास्त्रीजी आणि आमचे गुरुबंधू परमपूजनीय मुरलीधर दादाजी.
आणि जवळच्याच आश्रमातून उपस्थित असलेल्या तळेगावच्या ज्योतिताई आणि भवडीच्या ताई आणि अहमदाबादच्या अक्का या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. जो चौयुगाचा अधिष्ठात्री अमोघा सिद्धी जयाच्या घरी, तो माता पुरी राज्य करी, तया नमन श्री दत्तात्रेया, तया नमन श्री दत्तात्रेया. या पवित्र महिन्यामध्ये श्री दत्तात्रेय प्रभूंना वंदन केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. आणि श्री दत्तात्रेय प्रभूंना वंदन करण्यासाठी आणि आपल्या इथे धार्मिक कार्य घडवून आणण्यासाठी श्रद्धेय सद्भक्त संतोष भोवाडे आणि त्यांचे सहकारी सद्भक्त आशिष भाऊ अडोकर. वास्तविकता पाहता हे दोन्ही सद्भक्त खूप निराभिमानी आहेत. कारण मी बरेच वेळा पाहतो आश्रम मध्ये आल्यानंतर, कारण ते साहेब आहेत, त्यांना वाटलं पाहिजे मी साहेबाप्रमाणे आलो, पण नाही, ते बरेच वेळा आश्रमात आले की नाही बाबा मी खालीच बसतो. त्यांची नम्रता आणि त्यांची नम्रता पाहिल्यानंतर चतुर्विध साधनातील एक पदार्थ, एक वासनिक हा वर्ग हा कसा असावा हा त्यांच्याकडे पाहिल्यानंतर लक्षात येतो. आणि त्यांच्या माध्यमातून हा पंचावतार उपहार घडत आहे. आणि या महिन्यामध्ये आवर्जून करण्याचं कारण सिंहशेखरी राज्य तो करी, आदिशक्ती घेऊन भरी, अशा ह्या सह्याद्री पर्वतावरती वास करणाऱ्या श्री दत्तात्रेय प्रभूंना, परंतु सह्याद्री पर्वतावरती वास करण्यासाठी एक विदेह प्रबोधामध्ये एक ओवी आलेली आहे. जो सह्यांच्या पर्वती, जो सह्यांच्या पर्वताच्या शिखरी राज्य करी, निरंतर सर्व शक्तीशी राज्य करी, तो मातापुरी क्रीडे लीळावसे. लीळावसे, इथं लीळा कोणती घडली, अशी कोणती लीळा घडली की तिथे अखंड श्री दत्तात्रेय प्रभू क्रीडा करतात. कारण चतुर्युगी अवताराला कारणीभूत हे ठिकाण आहे. देवल ऋषीचा गर्वहरण करण्यासाठी जेव्हा श्री दत्तात्रेय प्रभू माहूरला आले, बद्रिकाश्रम हे निवासस्थान सोडून माहूरला आले, त्यावेळेस देवल ऋषीचा गर्वहरण झाल्यानंतर त्यांना प्रतीती झाली की नाही, हे कोणी सिद्ध पुरुष नाही तर ईश्वरी पुरुष आहेत. आणि मग त्यांनी देवाजवळ वर मागितला की ही सृष्टी अखंड जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही इथे माहूरला निद्रेला यावे. आणि श्री दत्तात्रेय प्रभूंनी तिथे वर दिला की मी चराचर सृष्टी जोपर्यंत आहे तोपर्यंत मी नित्य नियमाने इथे निद्रेला येईन. आणि श्री दत्तात्रेय प्रभूंचा क्रम पाहिला ना तर आपल्या लक्षात येईल, काशीला स्नान, कोल्हापुरी भिक्षा, पांचाळेश्वरी भोजन आणि माहुरी निद्रा.
या नियमामध्ये एक कदाचितही बदल होत नाही. अनेक जण म्हणतात दुपारच्या पारी माहूर कोल्हापूरला भिक्षा जाता आता आमच्याकडे आली नाही, ते तुमचा भाव स्वीकार करतात, तुमच्या क्रियेचा भाव स्वीकार होतो, पण भोजन मात्र पंचाळीश्वरलाच होतं. तुम्ही केलेल्या क्रिया ही भावरूप पदार्थातून स्वीकार होते. ते त्यांचं भोजन पंचाळीश्वर सोडून दुसरं कोणत्याही ठिकाणी होत नाही. त्यांनी तिथं वर दिलेला आहे, ते त्यांचा दिलेला शब्द हा कधी खोटा होऊन देणार नाही, म्हणून ते इतर ठिकाणी येणार नाही, पण तुमचा भाव कधी वाया जाणार नाही. ते तुमचा स्वीकार करणार, तुमची ज्या प्रकारे बुद्धी आहे त्या प्रकारे ते स्वीकार करणार. जयाची जैशी वासना तयाची तया तैशेची भावना, तया तैशेची भाव अंगी उपजना, तयाचा तैसाची स्वीकार तेथून अंगीकार. ज्याची ज्या ज्या प्रकारे वासना आहे त्या प्रकारे त्याच्यामध्ये भावना उत्पन्न करायची आणि ती भावना वृद्धिंगत करून त्या जीवाला, त्या जीवाकडून ते कार्य करून घ्यायचं, हे परमेश्वर अवतार करत असतात. आणि ज्यावेळेस तुमची ऊर्ध्व क्रिया चालते ना, त्यावेळेस परमेश्वर खरोखर तुमच्या सोबत असतो. दोन क्रिया असतात, एक ऊर्ध्व आणि एक अधोगतीला जाणारी. दोन्ही क्रियेमध्ये ईश्वराचा सहभाग असतो, परंतु ऊर्ध्व क्रियेमध्ये आवर्जून सहभाग असतो. अधोगतीला बघा आता, कारण एखाद्याचा प्रसव वाढत वाढत जात असेल तर तो ईश्वरापर्यंत जातो, तिथंही ईश्वराचं शेवटच्या ठिकाणी ईश्वराचा संबंध येतो. पण जसं उदाहरण कंस, कारण क्रिया कोणती अधोगतीकडे जाणार आहे, पण शेवटी पुढे आले ईश्वराच्या ठिकाणी येऊन थांबला. त्या प्रकारे अधोगतीला जाणाऱ्या ठिकाणी ईश्वर ईश्वरापर्यंत जात असतो, परंतु तिथं मात्र ओकट निर्माण होतं आणि गोमटे निर्माण होण्याची क्रिया मात्र फक्त मनात भाव असेल, शुद्ध भाव असेल, त्यांनी फक्त एक पाऊल उचललं पुढच्या पायरीवर पडायच्या अगोदरच परमेश्वर त्याचं बोट धरतात आणि जोपर्यंत तो सद्गतीने चालतो तोपर्यंत प्रत्येक पायरीवरती परमेश्वर त्याला सहाय्य करतात. कोणाच्याही रूपाने त्याला सहाय्य होत असतं आणि त्यांची ती क्रिया ऊर्ध्व रूपाने वाढत वाढत जाऊन ती ईश्वरापर्यंत जाते. मग ती भजनादी असू, पूजनादी असू किंवा त्याचा जैसा जसा भाव आहे त्या प्रकारे ती संपन्न होत असते. अवतार उदंड होती सवेची वेळा जाती, तैसे नवे श्री दत्तमूर्ती नाश कल्पांती नवेची. आणि ह्या अवतारांचं कार्य चालू असताना विद्यमान जगामध्ये कोणता तरी एक अवतार असावा आणि तो दत्तात्रय प्रभूंचा चतुर्युगी अवतार आहे. कारण अनंत अवतार होती, त्यांचे कार्य संपल्यानंतर ते आपापल्या स्वरूपी विलीन होतात आणि त्यांचं कार्य त्यांच्या सन्निधानात आलेले जे भक्तजन परिवार आहे, जे घडून घडून तयार झाले, त्या घडलेल्या भक्तिजनांना आपल्या मार्गावरती उद्धरणापर्यंत नेतात आणि जे काही जीव मागे राहिले मग त्यांना कुणाच्या स्वाधीन मिळावे म्हणून ती श्री दत्तात्रय प्रभूंच्या स्वाधीन मिळवतात. कारण चतुर्युगी अवतार, त्या अवताराचा नाश कल्पांती नव्हेची. आणि म्हणून असे अवतार कार्य चालू असताना वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे भक्त परमेश्वराच्या सन्निधानात येत असतात.
ज्याच्या निनामे परमार्ग बोधे, ज्याचे निनामे परमार्ग वेद, ज्याचे निनामे परमार्ग वेदे, ज्याचे निनामे परमार्ग बोधे, ज्याचे निनामे पळे कृतांतू, ज्याचे निनामे जन्म मरण घातू. असा दत्तात्रय श्री प्रभूचा अवतार, परब्रह्म परमेश्वराचा अवतार या चतुर्युगामध्ये, चारही युगामध्ये विद्यमान आहे. त्याच्यामुळे आपण फक्त ईश्वरावरती श्रद्धा ठेवून वाटचाल करायची. आपण आपल्या जीवनामध्ये ज्यावेळेस एकेश्वरी भक्तीने चालत असतो त्यावेळेस परमेश्वर आपल्याला वेळोवेळी सहाय्य करतो आणि आपण त्या माध्यमातून आपल्या जीवनामध्ये प्रगती करून घ्यायची असते. आपण केलेली क्रिया, मला वाटतं गेल्या वर्षी मी इथे एक गोविंद प्रभूच्या संदर्भात सांगितली होती, सहेतुक निर्हेतुक क्रियेसंदर्भात, त्यामुळे मी त्याची पुनरुक्ती करणार नाही. परंतु आपण केलेली क्रिया ही निर्हेतुकच असावी, कारण निर्हेतुक क्रियेतून आपल्याला दोन साध्य होतात. एक तर दृष्टफल मिळणारच आहे, ते कुठे जाणारच नाहीये, आणि अदृष्टफल आपल्याला ते सोबत येणार आहे. मग सहेतुक क्रिया का करायची? म्हणून सहेतुक क्रिया करताना नेहमी 100 वेळा विचार करावा की आपण सहेतुक करण्यापेक्षा निर्हेतुक करू. जाऊ द्या, संकट येतील जातील, पण त्या संकटाचा आपण कधी दोष मानायचा नाही, कधी दुःख मानायचं नाही. निर्हेतुक क्रिया करीत राहा, संकट आपोआप दूर होतील. भक्त ज्ञानियाच्या सुख दुःखे, भक्त ज्ञानियाच्या सुख दुःखे तया खेदू अल्लादू होय. तया म्हणजे कोणाला? त्या परमेश्वराला. जर परमेश्वराचा भक्त ज्ञानिया जर असेल त्याला होणार सुख दुःख त्या परमेश्वराला सुद्धा वाटतं माझ्या भक्ताला आज त्रास झाला. कोणी त्रास दिला? अमुक यांनी दिला, त्याला ते उक्त होणार आहे. परंतु परमेश्वरापर्यंत ती क्रिया पोहोचली. आपण परमेश्वरापर्यंत उक्त करायला पोहोचलो नाही, परंतु त्याच्या ज्ञानिया भक्ताला त्रास दिला तर ती परमेश्वरापर्यंत पोहोचते. म्हणून आपण कधी कोणत्या तो पंचनामधार्या जरी असला, त्याच्या मुखामध्ये देवाचं नाव जरी असलं ना, तरी अशा भक्ताला दुखू नये. ज्ञानिया भक्तांनी आपल्याला रागवलं तर आपले कर्मनाश होतात. आपण बाईसाहेबचंच उदाहरण बघा. स्वामींच्या सन्निधानामध्ये अनेक भक्तिजन यायचे, ते बरेच वेळा काहीतरी वेगवेगळे विषय व्हायचे. मग स्वामी कधी करायचे, बाई बटुका काय म्हणत असे, बाई प्राणिया काय म्हणत असे. तोपर्यंत बाईला कोणतीच चेतना नसे. बाई तोपर्यंत आपल्या आपल्या तल्लीनामध्ये असायच्या, भक्तिरसात तल्लीन असायच्या. पण ज्यावेळेस स्वामी असे म्हणायचे, म्हणजे स्वामींचा हेतू होता बाई ह्याची झाडपट्टी करा. बाई लगेच घागरा बांधून त्याचं झाडपट्टी सुरू करायची, विषय माहित असू नाही तर नसू. म्हणजे बाई ह्या भक्त होत्या, भक्तांच्या कर्मी त्याची झाडपट्टी काढून त्याचे कर्मनाश करण्याचं कार्य हे परमेश्वर करीत असतात. आणि त्याचा कर्मनाश झाल्यानंतरच तो जीव उद्धारणाकडे येत असतो. आपले अध्याचार्य नागदेवाचार्यांची आपण स्मृती बघा संगमेश्वरची. स्वामींच्या सन्निधानात अनेकदा त्याच्या अगोदर अनेकदा आले, श्री प्रभूच्या आले, दादोशाच्या आले. गुरु कसा असावा तर मी म्हणन दादोसासारखा, आणि तुम्ही म्हणा गुरु कसा असावा तर मी म्हणन दादोसासारखाच. हे कसं काय? तर हे इथंच गोमे. स्वामींच्या सन्निधानात येणारा बराचसा भक्तजन परिवार हा दादोसांनी आणला. म्हणून गुरु कसा असावा? दादोसासारखा. गुरु कसा नसावा? दादोसासारखा. का? दादोसाला ईश्वर प्रतीती नव्हती, त्यांना वाटायचे हे कोणीतरी सिद्ध पुरुष. आणि मग ते अनेकदा स्वामींच्या भेटीला यायचे आणि एक नंतर त्यांना मनात ईर्ष्या उत्पन्न झाली आणि ते म्हणले नाही, अरे तुम्ही तिकडे का जाता, त्यांच्याकडे जी विद्या होती ती मला माहीत झाली, त्यांनी आपल्याला सांगितली, ती विद्या मी तुम्हाला शिकू शकतो, मग कशाला जाता तुम्ही तिथे? परत आरकू, इथं तो जीव काय झाला? परत आरकू झाला. म्हणून दादोसासारखा गुरु नसावा. आणि तुमच्या लक्षात गोम आली, गुरु एकच पण दोन भागामध्ये आला, अगोदरचा भाग वेगळा, नंतरचा भाग वेगळा. आणि म्हणून आपण गुरु करताना गुरु अवश्य करावा, ज्ञानी भक्त असावा. आपण कवनाच्या अधीन होऊ नये आणि कवनाचे आपण अधीन करू नये. गुरूंनी दिलेला सल्ला हा सर्व वंद्य मानावा, पण तो योग्य असला तर मानावा, योग्य नसेल तरी बोलू नये, मौन धरावे आणि योग्य ते कार्य करावे. कारण देवाने सांगितलंय स्वतंत्र हा मोक्ष सांगितलेला आहे. कारण जोपर्यंत गुरु तुम्हाला धर्माच्या मार्गाने पाठवित असतो तोपर्यंत अवश्य चालावे. ज्यावेळेस गुरु तुम्हाला धर्माकडून सांगत असेल ना त्यावेळेस ते टाळावे. सकाळी येताना मी एक लीळा पाहिली, भक्ता साष्टी पिंपळगाव पाठवणे. ती लीळा मी वेगळी वाचली म्हणून बाबांना मी विचारलं, कारण मी अगोदर माझ्या स्मरणात होती, परंतु ती तिथं मी मात्र राक्षस भुवन नाव वाचलं. मग बाबांना, बाबा उदक करीत होते, बाबांना म्हणलं बाबा मा देमती कैशीन डावलली हे संदर्भ कोरडा. बाबा म्हणले 85 वरचा. हो, म्हणलं राक्षस भुवन नाही म्हणे साष्टी पिंपळ, कारण मी ती वाचलेली आहे, पण इथं मला ते lilacharictra दुसरे वेगळं वाटलं. आणि म्हणलं मग शंका तयार झाली. शंका कुणाला विचारावी? आपल्यापेक्षा ज्येष्ठ व्यक्तीला विचारावी. कारण मला माहिती, कारण चरित्र अनेक प्रकारचे, 4-5 प्रकारचे चरित्र आहे, वेगवेगळ्या चरित्रात वेगवेगळे पाठ आहेत. तर ते मी पाहिल्यानंतर शंका विचारली, बाबांनी मला सांगितलं इथे स्वामी काय ज्या वेळेस भट्टोबास साष्टी पिंपळगाव म्हणा किंवा राक्षस भुवन म्हणा तिथे जाऊन आले आणि पंचायशीवरून आले, त्यांनी बाकीच्या ठिकाणी दर्शन घेतलं, पण जिथे देवती होती तिथे गेले नाही.
आणि स्वामी आल्यानंतर, भटो तुम्ही जाऊन आलात? हो. काम सांगितलं पूर्ण झाले? हो म्हणे, निकेने काम झाले, सर्व व्यवस्थित झाले. मग तुम्ही पंचायेश्वरला दर्शन करून आले? हो म्हणे. देमतीची भेट घेतली? नाही म्हणे. स्वामी रागवले, हे अशी जे तेथ जाईजे, हे अशी जे तेथ जाईजे, आमच्या संबंधात जेवढे ओटे गोटे गेले ते तुम्हाला नमस्करणीय आहे, त्याच्यामुळे तुम्ही तिथे गेलेच पाहिजे. आणि आमच्या संबंधात जे परिवार आला, आमच्या संबंधामध्ये जो परिवार आला त्याचाही तुम्ही, त्यांचीही तुम्ही भेट घेतली पाहिजे. कारण ज्ञानिया भक्त त्याच्याजवळ सुद्धा आमचं ज्ञान आहे. तो पंचनामी असला तरी त्याच्या मुखामध्ये नाम आहे. कारण स्वामी म्हणतात साधायसाला वर दिलाय, येथोनी वाजत वारा धरी जेल, फक्त नामाच्या जोरावरती सांगितलेलं आहे. तिथं ज्ञानाच्या आणि भक्तीचा जोर नाही सांगितलं, पहिलं नाम सांगितले. त्यामुळे पंचनामी असेल तरी तिथून परमेश्वराला त्याचा अभिमान आहे. म्हणून अशाही जीवाची भेट घेतली पाहिजे. जर आपल्याला वेळ असेल तर आवर्जून भेट घेतली पाहिजे. एखाद्या मार्गात गेलो, आपल्याला वेळ असेल तर पुढच्याही मार्गात भेट दिली पाहिजे. तिथे प्रसाद वंदन केलं पाहिजे, तिथील ओटे गोटे म्हणजे विशेष नमस्कार केले पाहिजे. जर वेळ असून सुद्धा आपण एखाद्या ठिकाण टाळीत असेल तर तो अवहेलनाचा दोष लागतो. तो दोष लागू नये म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये नेहमी दोष टाळण्याचा प्रयत्न करावा. जेवढे आपण दोष टाळू तेवढे परमेश्वर आपल्याला ऊर्ध्वरूप क्रिया आपल्याला उपलब्ध करून देत असतात आणि त्याच्याच माध्यमातून आपण क्रिया पुढे नेत असतो. आणि या परिसरामध्ये संतोष भाऊ असतील किंवा आशिष दादा भाऊ असतील, हे सर्व त्यांचे इतर सहकारी गवारे आहेत, पराडे आहेत, खांदवे आहेत, सर्व सहकारी इथं आलेले आहेत. आणि या सर्वांच्या माध्यमातून इथं 75 गेल्या वर्षी 75 उपहार झाला. यावर्षी आपली परंपरा खंडित होऊ नये म्हणून कार्यक्रम ठेवून उपहार ठेवलेला आहे. क्रिया चांगली आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये मासानाम मार्गशीर्ष होम या महिन्या हा पवित्र असा महिना मानला जातो आणि या महिन्यामध्ये आपण क्रिया केली तर ती ऊर्ध्वरूप असते. आणि कोणताही हेतू नाही हो, इथं कोणता हेतू नाही, फक्त आपल्या इथं धार्मिक कार्य व्हावा, चार साधू लोक यावा, भोजन करावं, आपल्या क्रिया आपल्या हातून अन्नदान करावं. अन्नदान ते उत्तम स्वामींनी सांगितलेलं आहे, आमच्या स्वामींनी सांगितले अन्नदान ते उत्तम, म्हणून ते घडावं. म्हणून त्या माध्यमातून या सर्व परिवारांनी एकत्र येऊन आपल्या कुणाच्याही फक्त त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या नियोजनातून दरवर्षी कार्यक्रम आयोजित करत असतात. सुरुवातीला ते छोट्या खानी करायचे, पण 4 वर्षापासून त्यांनी त्याचं स्वरूप मोठं धरले, एवढेसे लोप लावले, छोटं रोप लावलेलं आहे, त्याचा वेल गगनावरती गेल्याशिवाय राहणार नाही. आणि तुमच्या सर्वांकडे पाहिल्यानंतर मला वाटतं खरंच वासनिक जे शास्त्रामध्ये निरूपण केलेलं आहे त्याच्यामध्ये आपण बसण्याचा जवळजवळ परिपूर्ण प्रयत्न करीत आहात. आणि तुमच्याकडे पाहिल्यानंतर खरंच असं वाटतं की ही क्रिया परमेश्वराने स्वीकार करून त्यांच्या हातून अजून ऊर्ध्वरूप क्रिया करून घ्यावी आणि त्यांना ज्ञानाशी बोधाशी पात्र करून घ्यावी. कारण आज क्रिया केली, आज तुमच्या इथे फक्त आम्हाला 5 जणांना 6 जणांना काय आमंत्रित केलं, तुम्ही 25 लोक आमंत्रित केलेले आहेत, तिथं झाले 50 लोक, तुमची 25 लोकांनी क्रिया वाढली. ते 25 जे एक्स्ट्रा आले ते कोणते आहेत? ते तुमच्या ओळखीचे परिचयाचे आले, पण तुमच्या परिचयाचा नाहीच, तो या परिसरातला नाहीच, पण अचानक येऊन तुमच्या इथं जेवण करून गेला, तो पाठवलाय त्या परमेश्वराने. त्या जीवाच्या जो काही अधिकार असेल, कारण तुमचा अधिकार माझा अधिकार कुणाचाच अधिकार कुणाला माहित नाहीये. कोण ज्ञानी आहे कोण भक्त आहे हे फक्त म्हणा मी ज्ञानी आहे, मी भक्त आहे, मी हे करतो, नाही. मी ज्ञानी आहे का भक्त आहे का मी काय हे फक्त त्या परमेश्वराला माहिती आहे. परंतु तुमची क्रिया स्वीकार करायसाठी कोणाच्याही रूपाने एखादा नवीन अनोळखी व्यक्ती, तो इथं परिसरातला संबंधित बी नाही असा व्यक्ती जेवून गेला, तुमची क्रिया सार्थी लागली, त्या परमेश्वराने त्या क्रियेचा स्वीकार केला. आणि म्हणून हेतू आपला निर्हेतुक असला तर ही क्रिया 100% परमेश्वर कुणाला तरी पाठवून अजून त्याचे ऊर्ध्वगती वाढवित असतात. सहेतुक त्याचे ते चालून निर्हेतुकाकडे जातेच जाते, पण निर्हेतुकात सुद्धा असं निर्हेतुक करतो. आणि म्हणून मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, श्री दत्तात्रय प्रभूंना प्रार्थना करतो की यांच्याकडून खरोखर हे दरवर्षी जो कार्यक्रम होतो हा कार्यक्रम विस्तृत रूपाने घडत राहो आणि अन्नदानाचं कार्य असो किंवा धर्माचं कार्य असो, या कार्यामध्ये हे नेहमी सहभागी असतात. त्यांच्या हातून ऊर्ध्वरूप क्रिया हो परमेश्वर एवढी प्रार्थना करतो. आणि तो विश्वाचा विश्वनाथू, विश्वात्मा विश्वात्मा विश्वभरतू, विश्वातु विश्वव्यापकू विश्वेश्वरू, त्या परमेश्वराच्या चरणी श्री दत्तात्रय प्रभूच्या चरणी प्रार्थना करून दंडवत प्रणाम करतो. दंडवत.
धन्यवाद बाबा. आपण अतिशय मार्गदर्शन या ठिकाणी केलेलं आहे. सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू म्हणतात की निर्हेतुक भूतभजन हे प्रेमाप्रती साधन. निर्हेतुक निर्हेतुक म्हणजे काय, तर एक मराठीमध्ये हिंदीमध्ये एक म्हण आहे की नेकी कर और दर्या में डाल. म्हणजे आपण जी काही चांगली कामं करतो ती चांगली कामं करायची आणि ती खड्ड्यात टाकायची. ही खड्ड्यात टाकलेली चांगली कामं, खड्ड्यात टाकणे म्हणजे काय, गाडून ज्याला टाकतो त्याला आपण काय करतो, विसरून जातो. म्हणजे ज्या वेळेस आपण खड्ड्यात पडतो त्यावेळेस ती कामं परत आपल्याला उचलण्यासाठी वर येतात. म्हणजे नेकी कर दरिया में डाल, जब तू दरिया में गिरेगा तब वो जो तूने डाला है वो जहाज बन के तेरे पैरों के नीचे आएगा. आपलं चूक इथंच होती की आपण नेकी करतो, दर्यावर टाकायच्या ऐवजी फेसबुकला टाकतो. आपण तिकडं न टाकता आपण या ठिकाणी टाकलं पाहिजे, असं सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनीही त्याच पद्धतीने त्यावेळेस सांगितलेलं आहे की तुम्ही ज्या कोणत्याही क्रिया, सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू या ठिकाणी म्हणतात की केली क्रिया वाया न वचे, तुम्ही कोणतीही क्रिया करा ती अजिबातही वायाला जात नाही, परंतु त्या क्रियेमध्ये तुमचा काही भाव ठेवू नका, एकदम निर्हेतुक पद्धतीने त्या क्रिया करा. आणि अशा पद्धतीचं मार्गदर्शन आपल्याला बाबाजींनी केलेलं आहे. यानंतर या सभेचे अध्यक्ष.